मी संजय जाधव, रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांचा पक्षाचा मी कल्याण शहर अध्यक्ष आहे. या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने येत्या पंधरा ऑगस्ट दिनी जो स्वातंत्र्य दिन आहे, ज्या दिवशी आपल्या सर्व भारतीयांना स्वातंत्र्य मिळालं, अशा या स्वातंत्र्य उत्सवाच्या दिवशीच पंधरा ऑगस्टच्या रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील म मटण आणि मच्छीचे जी दुकानं आहेत, विक्री दुकानं आहेत, ती बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि याबद्दल जनतेचा खूप जनतेमध्ये असंतोष पसरलेला आहे की बाबा आम्हाला जगण्याचा अधिकार आहे, मग संविधान दिलेलं आहे आणि या देशात स्वातंत्र्य आहे, तर मग असे निर्णय का घेतले जातात की जेणेकरून जनतेचा खाण्यावरतीच गदा येईल. आणि त्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या कल्याण शहराचे सर्व आमचे ज्येष्ठ नेते, सर्व आम्ही इथे अल्पसंख्याक आघाडीचे आमचे अध्यक्ष, मुस्लिम समाजचे सर्व बंधू मिळून आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की या निर्णयाचा आयुक्त साहेबांनी फेरविचार करावा आणि त्या दिवशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी जो काय निर्णय घेण्यात आलेला आहे की दुकाने बंद ठेवावीत मटण आणि मच्छी विक्रेते, ते तो निर्णय रद्द करावा, अन्यथा आमच्या पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असं आम्ही निवेदन आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे.